3, 2, 1.
संसार तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पब्लिक, परत चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे 15 एप्रिल आणि त्यातल्या त्यात मंगळवार. तर काल जयंतीचा व्हिडिओ एकदम जबरदस्त निघाला व्हिडिओ. तर व्हिडिओ कुठंतरी इथं मागं दिसेल, मागचा ब्लॉग जाऊन बघा. चॅनलला जावा, चॅनलनंतर ब्लॉगला जावा, ब्लॉगमध्ये दिसेलच तुम्हाला. आणि फक्त काही दिवस राहिले तर मित्रांनो, जसं तुम्ही मला पहिलं सपोर्ट दिले तसंच सपोर्ट देत राहा. फक्त मला वाटतं 30 काय ते दिवस राहिलेत आपले 365 दिवस संपायला. 17 मे 2025 म्हणजे आपण चालू 2024 आपण हा चॅलेंज घेतला होता. माझ्या आयुष्यात खूप खाली दुःख किंवा <clears throat> bad time आलं तरी पण मी ब्लॉग काही सोडले नाही, तुमच्यासाठी ब्लॉग काढत राहिलो. तर मित्रांनो, जाऊन व्हिडिओ बघा. भीम जयंती रेकॉर्ड ब्रेक जयंती झाली आणि खतरनाक रिस्पॉन्स भेटला. आणि त्यातले आरंभ साऊंडवाल्यांचं सुद्धा प्रसिद्ध म्हणजे चांगलं रिस्पॉन्स भेटला. कारण जी लेझर लाईट होती, आपल्या लेझर लाईटमुळं आपला एक मोबाईल खराब झाला कुठला तर फोल्ड. तर आरंभवाल्यांना आपण रिक्वेस्ट केली, दादा लेझर लाईट थोडा वेळ बंद करा कारण मला शूट करायचं. तर त्यांनी खूप सहकार्य केलं आपल्याला आणि त्यांनी लेझर लाईट बंद केलं जेव्हा आपण शूट करत होतो. काय काय वेळेस चालू केले पण त्यांना पण कंटिन्यू नाही बंद करतात, कारण लेझरसाठी काहीतरी असेल त्यांचं, पण आपलं काय म्हणण्यासाठी त्यांनी 5-10 मिनटं बंद करत राहिले होते. आणि आपलं व्हिडिओ शूट एकदम जबरदस्त झालं. व्हिडिओ जाऊन बघा. आणि चला सगळ्यात पहिले जायचे आई जगदंबेचे दर्शन करायला, का त्याचा आशीर्वाद होता म्हणून आपण इथपर्यंत आलो. 335 का 334 दिवस झालेले आपण व्हिडिओ शूट करतोय. तर चला मित्रांनो, सगळ्यात पहिले जाऊ दर्शन करायला. तुम्ही येताना मी जातोय, चला तुम्ही पण या माझ्यासोबत.
संसार तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय जिमला. संध्याकाळ झाली, भरपूर अंधार सुद्धा पडलेला आहे, पण दुकानी थोडं काम होतं आणि आता जाऊन आपल्याला बॅकचं वर्कआउट करायचं. कुठलं बॅकचं? तर बॅकच्या वर्कआउटला छोटू भाई आलाय का नाही माहीत नाही, पण सर आले. सरांनी फोन सुद्धा केला होता की तू येणार आहे का नाही. थांबा, लय किडत रे बाबांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय का नाही काय माहीत, पण लय किडत. चला नंतर बोलतो तुम्हाला. तर रितेश भाई गायकवाड आपल्याला इथं फोनवर बोलताना सापडले.
ए येड्या बच्ची.
नारू संघ, नारू कोणा संघ बोलतोय पोरगा? तुला काय वाटतंय,
ए, मी आलो स्टँड वर.
कोण आलंय का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.